बालमित्रांनो, ताटामध्ये काय आहे सांगा पाहू. हे काय आहे? भात. शाबास, ओळखलं की तुम्ही लगेच. भात, भात, भात. आणि हे काय आहे? भाजी, भाजी, भाजी. हे काय आहे? भाकरी, भाकरी, भाकरी. ही चटणी, चटणी, चटणी. मीठ, मीठ, मीठ. ताक, ताक, ताक. चमचा, चमचा, चमचा. आता हा चमचा. आता खाली कोण आहे? चटई, चटई, चटई. माठ, माठ, माठ. ताट, ताट, ताट. ताट कशासाठी वापरतात? बरोबर, ताटामध्ये आपण जेवण घेतो ना, जेवण्यासाठी. माठ, माठ कशासाठी वापरतात? माठामध्ये पाणी भरून ठेवतो, पाणी पाण्यासाठी वापरतात माठ. चटई कशासाठी वापरतात? चटई बसण्यासाठी वापरतात. चमचा कशासाठी वापरतात? चमच्यानं आपण काय घेत असतो? कोणती मीठ घेत असतो, चटणी घेत असतो, कोणती कोणतंही घेत असतो असतो ना. ताक, ताका ताक पिलेलं आहे का? हां, ताक पिलेलं चांगलं असतं. हं. चटणी, ताक कशापासून बनवतात माहिती आहे? दुधापासून अनेक पदार्थ बनतात. दूध, दही, ताक, लोणी, आहे की नाही? त्यातलाच हा ताक हा पदार्थ आहे. ताक पिलेलं चांगलं असतं. भाकरी कशाची बनवतात? भाकरी ज्वारीची बनवतात, आहे की नाही? बाजरीची बनवतात. वेगवेगळी भाकरी बनवतात. भाजी तर खूप वेगवेगळ्या गोष्टींची भाजी बनवली जाते. भात, भात सगळ्यांना माहीत आहे, तांदळाचा भात बनवतात. लक्षात आलं? ठीक आहे. आता खाली आपण जोड्या जुळवण्याचा खेळ खेळणार आहोत. मीठ, मीठ. ताक, ताक. ताट, ताट. चमचा, चमचा. माठ, माठ. आपण अशा रेषा मारायच्या आहेत. भाकरी, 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 भाकरी. चटई, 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 चटई. भात, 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 भात. चटणी, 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 चटणी. भाजी, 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 भाजी. आता ह्यांच्या ज्या जोड्या आहेत त्या तुम्ही जोड्या लावायच्या आहेत. लक्षात आलं? आता तुम्ही गटामध्ये गोल बसून एक छानपैकी खेळ खेळायचा आहे. घरातल्या वस्तूचं नाव सांगायचं आणि ती वस्तू कशासाठी वापरतात हे दुसऱ्याला विचारायचं. प्रत्येकाने एक प्रश्न दुसऱ्याला विचारायचा. एक कोणतीही स्वयंपाक खोलीतली किंवा आपल्या घरातली वस्तू सांगायची आणि ते कशासाठी वापरतात हे दुसऱ्याला विचारायचं. लक्षात आलं? चला जोड्या करून करू खेळू शकता किंवा गटामध्ये एकानं विचारायचं आणि बाकीच्यांनी सांगायचं. चला करा सुरुवात खेळ.